गडहिंग्लजचे शासकीय हॉस्पिटल गोरगरीब आणि सर्वसामान्य रुग्णांचा आधार ठरेल. वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. चंदगड, आजरा, मुरगुड या डोंगरी भागातील वैद्यकीय व्यवस्थाही बळकट करणार. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय सेवेतील जवळपास सर्वच सेवा सुरू केल्या आहेत. यामुळं आता जबाबदारी वाढली असून या ठिकाणी येणाऱ्या रुग्णाला चांगली सेवा देण्याची गरज आहे. रिक्त पदाचा प्रश्न वगळता येथील सार्वजनिक सेवा उत्तम असून यापुढे रुग्णांच्या तक्रारी नकोत, प्रत्येक गरजू रुग्णाला चांगली सेवा द्या, असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात नव्याने बांधलेल्या फील्ड हॉस्पिटल आणि क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटरच्या सिटी स्कॅन मशीनच्या लोकार्पण सोहळा प्रसंगी ते बोलत होते. खासदार संजय मंडलिक, चंदगडचे आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. प्रास्ताविकात आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांची उपजिल्हा रुग्णालयातील सद्यस्थिती सांगत रिक्त पदं भरण्यासह येथील कर्मचारी निवासस्थानी दुरुस्ती, डांबरीकरण करावं याबाबत विनंती केली. यावेळी बोलताना मुश्रीफ म्हणाले, वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य या दोन्ही विभागात मनुष्यबळाची अडचण आहे. स्वतःच्या प्रॅक्टिसमधून अधिक उत्पन्न मिळत असल्यानं शासकीय रुग्णालयाच्या सेवेत डॉक्टर्स येत नाहीत. यावर मार्ग काढण्यासाठी राज्य शासनानं समिती नेमली आहे. नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स वाढीतून डॉक्टरांचा प्रश्न सुटेल. अपुऱ्या कर्मचाऱ्यांसह डॉक्टरांची कमतरता असली तरी आगामी काळात याचा पाठपुरावा करून आरोग्य व्यवस्था चांगली करण्याचं काम करू, असं मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. खासदार संजय मंडलिक म्हणाले की, केवळ आमदारांच्या मागणीतून हे हॉस्पिटल उभारलं नसून केंद्रीय आरोग्य मंत्र्यांकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यानं याची उभारणी झाली आहे. आमदार राजेश पाटील, महेश सलवादे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केली. यावेळी गडहिंग्लज उपविभागातील विविध पदाधिकारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर स्वाती कमल यांनी तर आभार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी मानले.